Good morning, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आहे बघा 25 डिसेंबर. आज सगळ्यांना नाताळच्या यूट्यूब फॅमिलीला नाताळच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज हे गेलेत कामाला, ड्युटीला गेलेत, पण डबा नाही नेला का तर आमची ह्यांना गाडीवर आज दुसऱ्यांची म्हणजे माझ्या जावईची गाडी नेलेली आहे ह्यांनी. आणि त्या गाडीवर कसं आहे, पिशवी अडकवता येत नाही टिफिनची, त्याच्यामुळे ते म्हणले जाऊ दे म्हणून तसेच इथून तर फुगून <laughs> तसेच डबा ठेवून गेले. पण माझी लेक म्हणली की मम्मी पप्पा लवकर येणार आहेत दुपारी. आमची गाडी काय झालं, काल ह्यांचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे गाडी जरा खराब झाली, आवाज येतो खडखडखड, ती गाडी रिपेअरला टाकायची आहे, त्याच्यामुळे ह्यांनी नेलेली आहे माझ्या जावयांची गाडी. आज त्यांना सुट्टी आहे जावयाला, त्याच्यामुळे नेलेली आहे गाडी. तर आणि ह्यांचा टिफिन तसंच आहे बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, हा टिफिन भरलेला त्यांनी तसंच ठेवून गेलेले आहेत. आणि माझ्या लेकी <clears throat> की ते लवकर येणार आहेत मिस्टर माझे. चला आता सासूबाई आज आलेले आहेत, नणंदबाई येऊन सासूबाईंना सोडून गेलेले आहेत. हे बघा सासूबाई बसले जेवायला.
राजाला बरं वाटतं ना?
हो बरं आहे, म्हणजे आहे चालूच आहे, तिचं दुखतंच आहे. हे बघा सासूबाई बसले जेवायला. आज केली आम्हाला दोघींना भाकरी केली, सासूबाईंना मला गवार शेंगाची भाजी केलेली आहे आणि ह्यांना केलेली पोळी. म्हणजे ह्याच्यामध्ये तिला प्रवासात नाही त्रास झाला प्राजक्ताला. चला तर मग मी जाते आता माझ्या लेकीकडे. आज तिला दोघांना सुट्टी आहे लेक जावईला, तर दोघांना काहीतरी काम असणार आहे आज. काय होतं, इतर वेळेस सुट्टी, इतर वेळेस जे कामं असतात ते सुट्टीच्या दिवशी त्यांना करावं लागतात. त्यांची जी कामं आहेत ते इतर वेळेला वेळ मिळत नसतो. माझ्या सासूबाई विचारतात, छोटी मुलगी तुम्ही शेगावला गेले होते तर मग कोण आलं होतं सोबत, छोटी मुलगी होती का, मग कोण कोण होतं, असं सगळं चौकशा करतात आत्ता आल्यामुळे. चला असो, तर आता मी निघते माझ्या मुलीकडे. सासूबाई विचारतात बघा काय काय म्हणले. हो हो दोघे आले होते, आम्ही दोघं ते दोघं, आम्ही चौघं गेलो होतो शेगावला. हां नवस होता म्हणून गेलो होतो नवस. चला जाऊ, मी चालली रसिकाकडे. गुड इव्हनिंग मित्रमैत्रिणींनो. आता वाजलेत बघा 5:30 सायंकाळचे आणि किती बघा आभाळ आल्यामुळे अंधार पडायला लागले घरामध्ये, किती अंधार पडतो. आणि मिस्टर आलेले आहेत मगाशीच 5 वाजता. आज डबा नाही नेलेत, तसंच बघा उपाशी राहिलेत.
भूक लागली का नाही कोणास ठाऊक. पायाचं कसं आहे, बरं आहे का हो तुमच्या? बघू बरं अ कुलकर्णी साहेब, पायाचं बघू कसं झालं, बघू बरं, बघून दाखवा कसं झालं, दाखवा ना खाली नीट. <laughs> खाली ना रिक्षाने ठोकर मारली होती. किती अंधार वाटायला लागले, अजून 5:30च झाले बघा, तरी अंधार गुडक वाटायला लागले आणि थंडी पण तेवढीच वाजायला लागली. आमचा चहा झाला, हे आल्यानंतर चहा केला होता, चहा बी झालेला आहे. आता संध्याकाळचं स्वयंपाकाचं बघावं लागेल. यांचा तर डबा तसंच आहे बघा. आता बघू संध्याकाळचा स्वयंपाक, भाजी काय आहे काय नाही ते. आज मुलीला सुट्टी असल्यामुळे आज मी दुपारीच विरांशकडनं आली. आज काय ड्युटी नाही माझी, फक्त 2 तास गेले होते विरांशकडे, त्याच्यामुळे आज आता जरा निवांत आहे. चला म्हणलं आता भाजी पण निवडून ठेवते. मेथीची भाजी आहे ती निवडून ठेवायची आहे, बीन्स आहे, घेवडा, ह्या भाज्या अशा निवडून ठेवते. आज नणंद आली होती ना सासूबाईंना सोडायला, तर त्यावेळेस तिने ना हे बघा आळूची पानं दिलीत, भरपूर पानं दिलीत आळूची पानं. यातली थोडी मी माझ्या लेकीला देईन वड्या करायला आणि माझ्याकडे ठेवीन. आमच्याकडं वड्यापेक्षा आमच्याकडे आळूची भाजीच आवडते. आणि हे बघा ही मेथीची भाजी, हे बघा ही मेथीची भाजी निवडून ठेवते. मेथी आहे, अजून हे बघा घेवडा. आज भाज्या निवडायचाच कार्यक्रम आहे. आज वेळ मिळाला तर चला म्हटलं निवडून ठेवूया, पुन्हा उद्या सकाळपासून चालू काम. तर अशा प्रकारे आता मी मग काय भाजी, मेथीची भाजी निवडते आणि बघू आता संध्याकाळी काय करायचं आहे स्वयंपाक. चला तर मी आता सगळ्या भाज्या निवडून चिरून ठेवून मग तुम्हाला पुन्हा भेटते. हे बघा इकडं मेथीची भाजी निवडून घेतली आहे. आता हे फक्त या भाजी चिरून ठेवते, निवडून चिरून ठेवायची. आणि इकडे लावलं आहे मी कुकर. भाजीला खूप वेळ लागतो निवडायला ते, म्हणून म्हणलं चला आता हे बघा मी भाजी अजून हे बघा चिरतेच आहे, चिरते चिरते सासूबाई बोलतात, सासूबाईंशी बोलतीये.
ठेवलं तुला.
हे बघा सासूबाई आज आले ते सगळं पसारा काढलेला आहे.
हे गळ्यातलं गळ्यातलं
अहो तुम्हाला हे आणले ना, गजानन महाराजांच्या इथनं गळ्यातलं आणलंय की तुम्हाला?
आणलं.
हां आणलंय आणलंय. सासूबाईंना ना गळ्यातलं आणलं आम्ही. हे काही तर त्यांना ना गळ्यातलं अंगठी फार आवडती, म्हणजे साखळी त्यांना जास्त अंगठी आवडतात गळ्यातल्यापेक्षा, नाही का? लक्षात नाही माझ्या. हे काय सासूबाईंना आणलेलं आहे.
हे बघ औषध,
हां
माझे औषध बघ.
हो, हे बघा हे असं आणलं आहे सासूबाईंना. हे गजानन महाराजांचा फोटो आहे त्याच्यावर, माझ्या अजिबात लक्षातच नाही आहे. आता देते बघा सासूबाईंना. हे बघा हे आणलंय तुम्हाला,
याच्यातलं काय ग?
हे बघा गळ्यातलं साखळी
हा छान आहे.
चांगली आहे ना, घाला. अंगठ्या खूप झाले तुम्हाला, आहे की गजानन महाराजांच्या अंगठी हातात आहे बघा, म्हणून अंगठी नाही आणली, अंगठी म्हणून नाही आणली.
अंगठ्या खूप आहेत, दोन एकच राहिले.
हे ना मी म्हणलं होतं हे ना अंगठी घेऊया, नको म्हणले ते मला, म्हणून त्यांना काय अंगठी नाही आणली, गळ्यातलंच आणले. आत्ता लक्षात आलं एकदम.
जाऊ दे सुद्धा.
हे बघा फायनली या भाज्या माझ्या निवडून चिरून ठेवलेल्या झालेल्या आहेत. आणि बघा हे बीट खराब होईल म्हणून मी आता काय करणार, बीटची कोशिंबीर करते. कुकर लावून झालेलं आहे माझं संध्याकाळसाठी. आणि आता भाज्या जागच्या जागी ठेवते, दूध फ्रीजमध्ये ठेवते. आणि आता भाजी बघते मी, एवढ्या भाज्या आहेत पण सुचेना काही करू. करते ना वांग्याचं नाही तर भरीत करा. म्हणजे काय होतं, सकाळची ह्यांच्या डब्यातली भाजी आहे गवार, तर आता मी सरळ वांग्याचं भरीत करते. वांग्याचं भरीत करते. वांग्याला मी काय करणार आहे, तेल लावले आणि तेल लावून मी भाजून घेते, म्हणजे थोडंसं भाजून पडलं असं उभं ठेवणार आहे. आता बघा भात झालेलं आहे, भात वरण त्यात आहे.
भाजी सकाळची असल्यामुळे बघितली वास येतो का, पण चांगली आहे. डब्यातली भाजी यांची तशीच राहिलेली आहे, चांगली आहे. तर मी आता काय करणार आहे, भाकरी करणार आहे सासूबाईंसाठी गरम. आता हे बघा, इकडे वांग भाजायला ठेवलं आहे भरतासाठी आणि भाकरी करून घेते सासूबाईंसाठी. एक सकाळची एक भाकरी आहे, तर आता मी त्यामुळे एकच भाकरी करणार आहे सासूबाईंसाठी गरम. तवा कुठे गेला? चला तर मग करते मी भाकरी. अशा प्रकारे माझा स्वयंपाक चालू झालेला आहे. ह्यांचं रील काढणं चालू आहे. हे बघा मित्रमैत्रिणींनो, एकीकडे चालले वांग भाजणं, दुसरीकडे भाकरी टाकलेली आहे. आता मी भरतासाठी एक कांदा चिरणार आहे, लसूण कांदा, लसूण घेतलेला आहे मी थोडा. तर कांदा स्वस्त झालेला आहे, पण आम्ही आणताना त्यावेळेस 50 रुपये, 60 रुपये, 80 रुपये असाच होता. आता पुन्हा काय आणला नाही, आता आणावं लागेल. हे बघा कांदा आता स्वस्त झालेला आहे, तर आणेन मी आता बघू. तर एक कांदा घालणार आहे आणि टमॅटो थोडाच घालणार आहे मी, अर्धा किंवा त्याच्यापेक्षा कमी, कारण का एकाच वांग्याचं भरीत करणार आहे. हे बघा माझा आता सगळं स्वयंपाक झालेला आहे. इकडे इकडे केले वांग्याचं भरीत, वांग्याचं भरीत केलं आहे. इकडे कोशिंबीर, हे बघा बीटची कोशिंबीर केली, एकाच बीटची केली, कारण काही मिस्टरांना आवडत नाही बीट, बीटची कोशिंबीर, बीट हे जास्त काही आवडत नाही. आणि आता मी सासूबाईंना वाढते जेवायला. बघा आणि आमटी तर असतीच, गोड आंबट वरण केलेलं आहे. आता सासूबाईंना वाढते मी जेवायला, त्यांच्यासाठी भाकरी केलेली ना, भाकरी, कोशिंबीर आणि वांग्याचं भरीत असं मी सासूबाईंना जेवायला वाढणार आहे. आत्ता वाजले बघा 7:30 झालेत आता संध्याकाळचे, रात्रीचे. हे बघा अशा प्रकारे हे मी सासूबाईंना ताट वाढलेलं आहे. अशा प्रकारे माझा स्वयंपाक झालेला आहे. आणि आता बघा सासूबाई बसले तिकडे जेवायला. आणि बीटची कोशिंबीर आहे बघा, बीट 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 माहीत आहे ना, बीटची कोशिंबीर केली आहे.
आवडत नाही मला.
मला खाऊन बघा ना, चांगलं असतं तब्येतीला बीट.
नाही. नाही आवडत.
चांगलं असतं पण वाढतं बीटनी. खाऊन बघा. बघा आता सासूबाई पण म्हणतात बीट आवडत नाही. ह्यांच्यासारखंच चालू आहे, मिस्टरांना आवडत नाही, सासूबाईंना पण आवडत नाही, पण अहो चांगलं असतं तब्येतीला म्हणून मी केलेलं आहे. आणि मला आवडतं बाबा, मी कोशिंबीर पण खाते, नुसतं बीट पण चिरून खात असते. <laughs> चला तर अशा प्रकारे आवडीनिवडी चालूच राहणार आहे. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.